फास्टर फेणेची डोंगर भेट. भा. रा. भागवत. फास्टर फेणेच्या नव्या आवृत्तीच्या प्रकाशनानिमित्त. भा. रा. उर्फ आमच्या कुटुंबात दादा ह्या नावाने लाडके झालेले लेखक व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेल्यावरही रसरशीतपणे जिवंत आहेत. उत्कर्ष प्रकाशनाने भारांच्या सर्वच पुस्तकांना आणि विशेषतः फास्टर फेणेच्या करामतींना न्याय देऊन त्यांचा लेखनप्रवाह अविरत ठेवला. फास्टर फेणेची नवी आवृत्ती निघते आहे हे कळल्यावर अर्थातच मनापासून आनंद झाला आणि एकूण पुस्तक विक्रीच्या व्यवहारात आलेली मंदी दुर्लक्षित करून फास्टर फेणे मात्र जोमाने नव्या आवृत्तीसह मराठी वाचकांसमोर येतो आहे. ह्या उपक्रमाला शुभेच्छा. 2015मध्ये गेल्या वर्षी ऐसी अक्षरे ह्या संकेतस्थळावर जो पहिलाच विशेषांक प्रसिद्ध झाला तो भा. रा. भागवत यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आंतरजालावर कोरला गेला. या अंकाची मांडणी ऐसी अक्षरे च्या तरुण संपादक मंडळाने केली आणि त्यात मेघना भुस्कुटे आदी मित्रपरिवाराने हातभार लावला. त्याआधी तेजस मोडकने फास्टर फेणे इंग्रजीत भाषांतरित केला. प्रसिद्धीसाठी उपयुक्त पडेल अशा कोणत्याही समारंभाच्या वाट्याला न जाता भा. रा. आणि लीलावती या दोघांचीही पुस्तके मराठीमध्ये शिकागो विद्यापीठ ग्रंथालयामध्ये एक स्वतंत्र दालन म्हणून सामावली गेली आहेत. आम्हाला ह्या दोघांनी जे सहजीवन उभारले आणि बालसाहित्य नावाची साहित्यशाखा उभी केली त्याबद्दल सार्थ अभिमान वाटतो. पुढच्या पिढीतील तरुण उत्साही मंडळींनी 31 मे 2015 रोजी भारावलेले ह्या नावाने जो विशेषांक काढला तो पाहून तर आम्ही थक्क झालो. ऑनलाईन प्रकाशित झालेल्या ह्या अंकाने आंतरजातीय सुविधा आणि संगणकीय प्रणालीच्या साहाय्याने छापील अंकाच्या मर्यादा ओलांडून गमतीजमती करत हा अंक काढला. स्वतःला भारावलेले म्हणून भा. रा. भागवतांच्या सर्व कुटुंबाला सामावून घेत त्यांच्या आठवणीत रमणाऱ्या वाचकांना बोलके करत हा उपक्रम पार पाडला हे महत्त्वाचे. येथे आम्हाला उत्कर्ष प्रकाशनाच्या अविरत श्रमाचे आणि उत्तम छपाईचे आणि उत्तम वितरणाचे आवर्जून उल्लेख करावेसे वाटतात. जी 7-8 वर्षे दादा आमच्याबरोबर राहिले त्या काळात आम्ही उत्कर्ष प्रकाशनाच्या माननीय सुधाकर जोशी यांच्याशी दादांचे स्नेहबंध किती घट्ट होते हे अनुभवले. उत्कर्ष प्रकाशन आणि सौ सविता सु जोशी व सुधाकर जोशी यांचे अभिनंदन आणि शुभेच्छा. भा. रा. उर्फ दादांनी लिहिलेल्या रॉबिनहूड, जाईची नवल कहाणी, चंद्रावर स्वारी अशा कितीतरी अभिजात साहित्याचे प्रकाशन अनेक वर्षापूर्वी केले. यातून कितीतरी पिढ्यांचे बालपण सार्थकी लावले. आता समकालीन नव्या मुलांसाठी फास्टर फेणे लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मराठीतील एखादा लेखक अशा तऱ्हेने कोणत्याही तऱ्हेच्या प्रसिद्धीच्या झोतात येण्याच्या धडपडीशिवाय अनेक वाचकांच्या स्मरणरंजनातून जिवंत राहिला, ही कौतुकाची बाब वाटते. पुन्हा एकदा नव्या आवृत्तीला शुभेच्छा. रवी विद्युत भागवत. नव्या आवृत्तीच्या निमित्ताने रवी विद्युत भागवत यांनी लिहिलेला लेख येथे समाप्त. प्रकाशनानिमित्त लिहिलेला लेख येथे समाप्त.